तर पितृदोषाची लक्षणे. पहिले, पुत्र संतती न होणे किंवा संततीच न होणे. दुसरे, व्यंग मंदबुद्धीचे मूल जन्माला येणे. तिसरे, मुलांच्या शिक्षणात विवाहात अडचणी निर्माण होणे, वारंवार मुले नापास होणे, नोकरी व्यवसाय न मिळणे. चौथा, घरात दबावाचे वातावरण असणे, बैचेन होणे, उदास वाटणे, तिन्ही सांजेला अकारण कटकटी होणे, छोट्या छोट्या वादातून मोठे मोठे भांडणे निर्माण होणे. पाचवे, पती पत्नीत मुलांमध्ये मतभेद निर्माण होणे. सहावे, दीर्घ मुदतीचे आजार होणे, असाध्य रोग, डोक्याचे विकार, वेडेपणाचे झटके, फिट येणे, स्मरणशक्ती कमजोर होणे. सातवे, नात्यागोत्यात मित्रांशी शेजाऱ्यांशी अकारण संबंध बिघडणे. आठवा, आर्थिक चणचण भासणे, प्रगती न होणे, जवळ आलेला यशाचा घास न मिळणे, कोर्ट कचेरीचे काम अडणे, बदनामी होणे, अकारण नोकरी आणि संसारामध्ये.